इथं वेगवेगळ्या पद्धतीनं संस्था चांगल्या चालल्या पाहिजेत पाँच, इथं कारखानदारी आली पाहिजे सुपा परिसरामध्ये आपण डी सी डेव्हलप केली इकडं बिडबिलच्या निमित्तानं वाऱ्यापासून वीज तयार करण्याच्या करता अनेक ठिकाणी बिडबिल उभ्या केल्या त्याच्यातून माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळावा किमान ऐंशी टक्के तरी माझ्या पार्लेमचे लोक तिथं कामाला पर लागावेत परंतु कसं त्या ठिकाणी घडलं नाही एक तर या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की स्वर्गीय वसंतदादा पाटील तसंच पद्मश्री विखे पाटील तसंच वसंतराव नाईक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये फार वर्षापूर्वी सुरुवातीच्या काळात महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा सरकार चळवळ रुजवण्याचं काम केलं वाढवण्याचं काम केलं सर्व दूरपर्यंत पोहोचण्याचं काम केलं

संस्था काढताना संस्था काढणं एक वेळ सोप संस्था चालवणं महा मुश्किल माझ्या इथला पालघर कारखान्याची वाट लागली माझ्या इथल्या अनेक पतसंस्था अक्षरशः देशोधडीला त्या ठिकाणी लागल्या माझ्या इथली मार्केट कमिटी चांगली चालली होती प्रशांत तर सर सभापती होता त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला निलेश मिसांगचा आता जागा त्याला बदला त्याला बदलला दुसरा कोण आणून ठेवला शाळा दूध का दूध पाणी का पाणी चुकीचं असेल तर शासन चुकीचं नसेल तर तुम्हाला मोकळी ही आपली कामाची भूमिका एमआयडीसी मध्ये बाहेरची लोक आणली परराज्यातली काय माझ्या पार्लरची लोक काही नव्हती बागेटची मुलं काही नव्हती त्यांना काम नको होतं तुम्ही बाहेरची लोक आणता आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं ಸಹ ಚಾರು ಟೇತ ಅರೆ ಆರಾಮ

तो माझ्या जवळचा आहे का तो माझ्या लांबचा आहे अशा पद्धतीचा भेदभाव मी त्या ठिकाणी करत नाही कारण टिकली पाहिजे होता नये आपल्या मुलांचा मुलींचा रोजगार हा त्या ठिकाणी माझी भूमिका मी आता म्हणतो चला आम्ही तिथं एमआयसी वाढवतो जागा घेतो आपल्याला नगर जिल्ह्यात पालघर तालुक्यात शिकायच्या परिसरामध्ये जायचं उद्योगपती म्हणतात अजिबात नाही दादा तिथं आम्हाला एवढा त्रास आहे हे काही वाळू आमच्याकडनं या कडी त्याच्याकडनंच या म्हणजे एवढं तट्टी भूमिका असते एवढी दमदाटी चाललेली आहे की आम्ही अक्षरशः मित्रांनो आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर कारखानदारी उद्योग खाते वाढीला लागणार असतील लावायच्या असतील त्यानंतर मी आणि उदय सामंत त्यांच्याकडून उद्योग खाताय मी आम्ही बरोबर माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जतलाही माणसी आणायची बोरला माणसे आणायची तर, कर, तर त्या पद्धतीने तिथल्या जमीन अक्वायर करायचा आमचा प्रयत्न तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळे त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा निघेल आपण चांगला निघेल या नात्याने त्याला निवडून त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्ध्वस्त झाली तिथं बेकारी वाढली आणि मग बाकीचे म्हणणार तो आम्ही तुम्हाला दिलं होतं तुम्ही नको त्या माणसाचा निवडून देता आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देतात मागच्या वेळेस अध्यापेक्षा माझी पण चूक चालली मी महाराष्ट्रामध्ये खरेशनी सांगितलं चार जणांची तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला महा कठीण केलेलं होतं मी त्याच्या आधी सुचितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वैभव नाईक संग्राम आणि तुम राहुल जगताप विधानसभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी पण मी मी घेतलेला माणूस आहे आणि मला काही तुमच्यासारखी का अनेकांनी मला सांगितलं दादा निलेशला द्या दादा निलेशला द्या तुमच्यात ते अनेक जण तेव्हा आलेले होते आलेले होते तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावे आणि त्याला प्रचंड मताने तुम्ही आणला घरी दिसायला दिसतो आणि तू लय पोचलेला आहे त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो सगळं काही करायचो मला वाटायचं मला एक दिवस घरी घेऊन गेला किती ती व यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना थमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते काबरतात अधिकाऱ्यांना देखील जाहीर देतात अधिकाऱ्यांनी बाप येतोय अशा प्रकारच्या नव्हती अरे निलेश बेटा या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना सांगण्यात आता तो आमदार पण नाही तशा पद्धतीने तो कॉमन मॅन आहे त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण हे सहन करू नका आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण कुणाला त्रास द्यायचा नाही अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आपल्याला काम करताना शिवाजी आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा प्रगट जाती बारा बरोबर आपल्याला न्याय द्यायचा आहे आपल्याला दहा त्रास कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले भावाचे सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार आयोगाला पण इकडं बंदोबस्त जास्त ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही क्षणामुळे धरणात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकनाथराव राधाकृष्ण विखे पाटील आणि कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये कानोर पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी पाणी कुकडीच्या कॅनोरमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलचं पाझर तालुका भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही निमित्ताने ते काम थांबलेलं आहे मित्रांनो त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजीनी दिलेला आहे मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिले लागेल तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी जुनाला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोचा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पामनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत मित्रांनो त्यांचं पाणी दादा राहील तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा माझ्याकडनं केला जाणार नाही मला फक्त बार्देडच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मत मागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आहे आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचं विकास कामाच्या करता एकमेकाला भेटायचं आपले केंद्राचे अडलेले प्रश्न केंद्राचा मोठ्या मोठ्यापूर्ण निधी आपल्या या हैल नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाड आहे तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मांडे यांनी चार तारीख वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले <laughs> ते मला माहिती आहे सभा त्याच्यामुळे करण्याचं काम मी या निमित्तानं करणार नाही पण पारनेरकरांनी मतदार बंधू भगिनींनी मला हे कळलेलं इथले डॉक्टर इथले वकील इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना कोण जातात हे त्याचं बिल त्याला फुकट दे हे त्याचे पैसे घेऊ नको अरे काय तुझ्या काकाच्या घरच सर सवलती माझ्या गरिबाला द्यावे लागतात ना हे मलाही करत ना परंतु सवलती देत असताना त्या सवलतीमध्ये कधी कधी आम्ही स्वतः आम्ही त्यांचं आमचे ट्रस्ट असतात त्याच्यात त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यात मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु डॉक्टरला घेऊ नको त्या डॉक्टरचा दवा करा कसा चालेल एक सांगता येईल की डॉक्टर जरा बी नियमाप्रमाणे घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका वरचे पैसे आम्ही परिवर्णित करून भरतो त्याची जाणीव ठेवा कारण ठीक आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यवसायधारकांना जर नक्की करायला लागला तर मित्रांनो ला। हे फार काळ टिकत असतं चार एक वर्षात साडेचार वर्षात हे सगळं आता होता फुटला आहे आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे पार्मेल करायचो सगळीला मतदारसंघ मतदान केंद्रावर जा त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे आपण त्या ठिकाणी मतदान करा कवळाला कवडाच्या शेजाचं बटन दाबण्याचं काम कमळ्याच्या समोरचं म्हणत तावडीचं काम करा देसवडे म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठरवायच्या वेळी आमदाराचा लोगो असलेल्या गाड्यांच्या मधन दोनशे सराई कुंड पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीने एकही तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीये आणि तुमच्या पाठीशी आहे विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी तुम्ही अजिबात घालू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी आहे तुम्ही एकटा आहे असं अजिबात समजू नका या येणाऱ्या लोकसभेच्या करायचा म्हणजे करायचा पुढे बंदोबस्त ठिकाणी पाहायचं नाही हा उत्साह हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडंसं दहशत खाली असेल दबाव खाली असेल प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता त्याने असं असं सांगितलेलं तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो वारण सुटणार नाही तो शब्दाचा पक्का आहे असं माझ्या त्यांना सांगा आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही जरा आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक प्रोत्साहन द्यायचं असतं तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये दे पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला आहे शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे पालकमंत्री मोगत प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत आहे कोण आपली ताबाजी उघडत आहे इकडं रात्री तिकडं दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमळाचंच काम करतायत आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करतायत अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं मित्रांनो जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्या बद्दलचा बंदोबस्त त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा अडीपार करायचं आणखी करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई त्या त्याबद्दलचा करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळून देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू चांगलं गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा सा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम द्यावी लागते या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या कर काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी अडचणीमधन मार्ग काढण्याच्या करता आचार संहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक एक घेऊ ती दगड ला पार्झेला घ्यायची ठेवले आधिक। जातील आणि प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये या मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त आणि पुरक त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नमतं मला मधी नगराध्यक्ष विजय घेऊन बाहेर म्हणजे बसला होता मागच आला असता तर मागास बंद केला असता बाबा उद्या सुधारण परवा सुधारण आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडंसं थांबलो परंतु गडी कुरता वाया गेला